नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपण रोज कुठल्या ना कुठल्या मंदिरात किंवा देवळात जात असतो. देवळात गेल्यानंतर सर्वप्रथम आपण देवळातील घंटा वाजवतो. आता या घंटा वाजवण्यामागे नक्की काय कारण आहे ते आज आपण या भागात पाहणार आहोत आणि त्याची आध्यात्मिकदृष्ट्या आपण त्याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉनला ऑन करून ऑलवर प्रेस करा, म्हणजे आपला येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, भारतीय मंदिराची रचना ही त्यामधील विविध विधी आणि त्यामागील प्रत्येक कृती ह्या काही ना काही धार्मिक आणि आध्यात्मिक कारणांनी भरलेली असते. आपण मंदिरात गेल्यावर सर्वात पहिले आपले लक्ष एका गोष्टीकडे जाते, ती म्हणजे घंटा. अनेकदा आपण मंदिरात प्रवेश करताच किंवा पूजा सुरू करताना घंटा वाजवतो, पण कधी विचार केला आहे का, ही घंटा का वाजवली जाते? केवळ एक परंपरा म्हणून की त्यामागे काही धार्मिक अर्थ आहे? या भागात आपण आज हेच जाणून घेणार आहोत. देवळात घंटा का वाजवतात, फक्त आणि फक्त धार्मिक दृष्टिकोनातून. आता घंटेचं महत्त्व. हिंदू धर्मातील स्थान. हिंदू धर्मात घंटेला एक पवित्र व पूजनीय वस्तू मानले जाते. हे एक साधन आहे जे ध्यान, उपासना आणि मंत्रोच्चार यांच्यातील एकता घडवते. घंटानाद करोम्यध्य देवता ह्यान लक्ष्मण गहान देव देवेश घंटानाद नमोस्तुते. वरील मंत्रात स्पष्ट म्हटले आहे की घंटा वाजवण्याचा हेतू हे देवतांचे आवाहन करणे हा आहे. जणू काही त्या ध्वनीद्वारे आपण देवाला सांगत आहोत, हे ईश्वरा, मी आलोय, माझी प्रार्थना ऐका. पुरातन ग्रंथातील काही उल्लेख, विविध धार्मिक ग्रंथामध्ये घंटेचा उल्लेख आलेला आहे. स्कंदपुराण. स्कंदपुराणामध्ये घंटा हे पूजेमधील अनिवार्य अंग मानले आहे. अग्निपुराणामध्ये सांगितले आहे की देवळात घंटा नसेल तर पूजा अपूर्ण राहते. योगशास्त्र आणि तंत्रशास्त्र यामध्ये घंटेच्या नादाचा उल्लेख नादब्रह्मा म्हणून केला गेला आहे. मित्रांनो, घंटा वाजवण्यामागचा धार्मिक हेतू काय? घंटा वाजवण्यामागे केवळ श्रवणाचा उद्देश नाही, त्यामागे अनेक धार्मिक हेतूही आहेत. त्यामधला नंबर 1 म्हणजे देवतेचे आवाहन. मंदिरात प्रवेश करताच घंटा वाजवल्याने हे एक प्रकारचे देवतेचे आव्हान आहे. जणू आपण देवाला सांगत आहोत, मी आलोय, माझी भक्ती स्वीकार करा. नंबर 2 म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर करणे. हिंदू धर्मानुसार काही ध्वनी हे शुभ आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. घंटेचा नाद अशा प्रकारचा आहे की त्यामुळे घरातील किंवा मंदिरातील दुःखद नकारात्मक शक्ती दूर होतात असे मानले जाते.
नंबर 3 म्हणजे भक्तांचे मन एकाग्र करणे. ज्यावेळी घंटा वाजवली जाते त्यावेळी त्या नादामुळे मनातील इतर विचार बाजूला सारले जातात आणि भक्तांचे लक्ष फक्त देवाकडे केंद्रित होते. हे एक प्रकारे ध्यानपूर्वक देवपूजा करण्याचे माध्यम आहे. घंटानाद म्हणजे काय? घंटानाद म्हणजे केवळ आवाज नव्हे, तर एक पवित्र नाद आहे. हा नाद ओमच्या स्वरूपाशी निगडीत मानला जातो. तत्त्वज्ञानात म्हटले आहे की नाद नाद म्हणजे ब्रह्म, नाद ब्रह्म. घंटेचा नाद एक विशिष्ट कंपन निर्माण करतो. तो नाद आपल्या शरीरातील सप्तचक्रांवरही परिणाम करत असतो. आता सप्तचक्र व घंटानादाचा संबंध काय ते आपण बघूयात. आपल्या शरीरात 7 प्रमुख चक्र आहेत. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूरक, अनाहत, विशुद्ध, आज्ञा आणि सहस्रार. घंटेचा नाद विशेषतः विशुद्ध चक्र कंठाशी, विशुद्ध चक्र म्हणजे जे की कंठाशी असते आणि आज्ञाचक्र म्हणजे भूमध्यात असलेले, सक्रिय करतो. यामुळे मनाची स्थिरता, विचारशक्ती आणि भक्तिभाव वाढतो. धार्मिक विधीत घंटेचा उपयोग काय? पूजेआधी धार्मिक पूजा किंवा होम हवन करण्याच्या आधी घंटा वाजवली जाते, जेणेकरून त्या स्थळी पवित्रता आणि प्रसन्नता निर्माण होईल. आरतीच्या वेळी आरती ही ईश्वराची स्तुती असते. त्यावेळी घंटा, शंख, झांज यांचा समवेत नाद करणे हे भक्तिभाव विद्विंगत करण्यासाठी केले जातात. आता मंगळ आरती, काकड आरती. विशेषतः मंदिरात सकाळी काकड आरती होईपर्यंत संपूर्ण वातावरण घंटा आणि शंखनादाने गुंजत असते. यामुळे एक दैवी वातावरण तयार होते. मंदिरातच घंटा का असते असाही प्रश्न बऱ्याच जणांना पडत असेल. घराबाहेरही आपण पूजा करू शकतो, मग मंदिरातच घंटा का असते? याचं कारण म्हणजे मंदिर ही एक ऊर्जा केंद्र आहे. तिथे देवी देवतांचे सत्व कार्यरत असते. घंटेच्या नादामुळे ही ऊर्जा अधिक सक्रिय होते आणि भक्ताला त्या ऊर्जेचा लाभ होतो. विविध देवळामधील घंटेचे प्रकार. आता धातूच्या घंटा. बहुतेक मंदिरात लहान मोठ्या धातूच्या घंटा असतात. यामध्ये पंचधातूची घंटा विशेष पवित्र मानली जाते. शिल्पकाम असलेली घंटा. काही मोठ्या मंदिरामध्ये घंटेवर देवी देवतांची मूर्ती किंवा श्लोक कोरलेले असतात. यामुळे ती घंटा अधिक आध्यात्मिक मानली जाते. मोठ्या घंटा, जिला आपण महाघंटा म्हणतो. काशी, उज्जैन, श्रीरंगम अशा प्रसिद्ध मंदिरात प्रचंड मोठ्या घंटा असतात, ज्यांचा आवाज ऐकून काही किलोमीटरपर्यंत ऐकला जातो.
घंटेच्या आवाजाचे धार्मिक परिणाम. आता हिंदू धर्मानुसार काही ध्वनी हे दैवी शक्तींना आमंत्रित करतात आणि काही अशुभ शक्तींनाही दूर ठेवतात. घंटा वाजवल्यामुळे पुढील गोष्टी घडतात त्या कोणत्या? त्यामुळे वातावरण पवित्र होते. घंटा वाजवल्यामुळे अशुभ शक्ती दूर पळतात. घंटा वाजवल्यामुळे देवतेचा वास होतो आणि भक्तीचा भाव वाढतो, तसेच मनात शांतीही येते. मंत्र आणि घंटा. घंटा वाजवताना अनेकदा एक विशिष्ट मंत्र म्हटला जातो. आगच्छ देव देवेश पवित्र ते स्थलमम घंटानाद करिष्यामी गृहान देव नमस्तुते. हा मंत्र हेच दर्शवतो की घंटा ही देवतेचे आव्हान आहे. हा एक धार्मिक विधी आहे. देवी देवतानुसार घंटेचे महत्त्व जर पाहिले तर श्री गणेश मंदिरात श्री गणेश हे शुभारंभाचे दैवत आहेत. त्यामुळे मंदिरात प्रवेश करताच सर्वप्रथम घंटा वाजवून गणपतीचं आवाहन केलं जातं. शिवमंदिरात शंकर हे नादाचे अधिपती मानले जातात. त्यांच्या मंदिरात घंटा वाजवली की नादब्रह्म स्वरूपात ते त्वरित प्रसन्न होतात असे मानले जाते. देवीच्या मंदिरात महालक्ष्मी, दुर्गा, सरस्वती यांच्यासारख्या देवींच्या मंदिरात घंटा वाजवणे म्हणजे शक्तीला जागृत करणे असं होतं. घंटेचा आध्यात्मिक प्रभाव काय ते आपण पाहू. मित्रांनो, घंटा केवळ आवाज नसून ती एक आध्यात्मिक साधना आहे. तिचा भक्तांच्या आत्म्यावर खालीलप्रमाणे प्रभाव होतो, तो कोणता आपण बघू. मन शांत होते, आपली विचारशक्ती वाढते, चित्त एकाग्र होते, आपला देवाशी संबंध जुळतो, दैवी ऊर्जा प्राप्त होते. आता घंटा न वाजवल्यास काय होते ते बघूयात. काही धर्मग्रंथामध्ये स्पष्ट सांगितले आहे की घंटा न वाजवता पूजा केल्यास देवतेचे आवाहन योग्य होत नाही, पूजा अपूर्ण राहते, अशुद्धता दूर होत नाही, भक्ताचे मनही एकाग्र होत नाही. आधुनिक काळात दुर्लक्ष म्हणजे आजच्या धकाधकीच्या जीवनात अनेक लोक फक्त घंटा वाजवून लगेच निघून जातात, त्यामागील धार्मिक भाव विसरला जातो. त्यामुळे या भागाचा उद्देश हाच आहे की आपण घंटा वाजवण्याची पारंपरिक भावना आणि महत्त्व पुन्हा समजून घेत आहोत. घंटा वाजवणे ही केवळ परंपरा नाही, तर ती एक पवित्र क्रिया आहे. त्यामध्ये देवतेचे आव्हान आहे, मनाची एकाग्रता आहे, नकारात्मकतेपासून संरक्षण आहे, दैवी शक्तीचे आमंत्रण आहे, अशा सर्व बाबी समाविष्ट आहे. आपण सर्वांना शेवटची एक विनंती आहे की आपण पुढच्या वेळेस मंदिरात गेल्यावर फक्त घंटा वाजवू नका. ती वाजवताना एक भक्तिभाव, एक समर्पण, एक शांतचित्त मनात ठेवा, कारण त्या नादात देवाचं अस्तित्व आहे आणि त्या नादातच आपल्या अंतःकरणाची पवित्रताही आहे. ओम नमः शिवाय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणारा सर्वप्रथम व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. लाईक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.